श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंगलम या ऑनलाईन कार्यशाळेच्या निमित्ताने आपल्या आयुष्यातील महालक्ष्मी, आरोग्य, नातेसंबंध आणि आपला आध्यात्मिक प्रवास यामध्ये संतुलन कसं आणावं या संदर्भात आपण काम करत आहोत. अशाच एका कार्यशाळेमध्ये एका ताईंनी विचारलेला प्रश्न मी आज व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणते आहे. या ताई नोकरदार आहेत. घर, प्रपंच आणि नोकरी सांभाळत सांभाळत त्यांना अलीकडेच काही काळापासून अध्यात्माची आवड देखील निर्माण झालेली आहे आणि त्याच भावनेतून त्यांनी काही ना काही करायला सुरुवात देखील केलेली आहे. त्यांना जसं समजेल, जसं सुचेल आणि जसं रुचेल असं त्या करत आहेत. मात्र त्यांचं जे व्यस्त जीवन आहे, नोकरी आणि घर या व्यस्ततेमधून कधीकधी त्यांनी निश्चित केलेली साधना पूर्ण होत नाही आणि ती पूर्ण न झाल्यामुळे मग त्यांच्या मनामध्ये प्रचंड अपराधाची भावना निर्माण होते. याच प्रश्नाचं उत्तर मिळावं म्हणून त्यांनी हा प्रश्न विचारला होता. खरं तर या ताईंना जो प्रश्न पडलेला आहे तो आपल्याला देखील कुठल्या ना कुठल्या टप्प्यावरती पडलेलाच आहे. किंबहुना आजही आपण त्या प्रश्नाशी झुंजत आहोत. अगदी सोप्या पद्धतीनं साधना म्हणजे काय हे जर समजून घ्यायचं झालं तर जी गोष्ट आपल्याला इच्छित आहे ती साध्य करण्यासाठी सातत्यानं केलेला प्रयत्न म्हणजे साधना होय. आता या साधनेमध्ये व्यत्यय कशाकशामुळे येऊ शकतात थोडंसं विस्ताराने पाहूयात. समजा एखाद्या व्यक्तीनं ठरवलं आहे की मी आजपासून नामसाधना करणार आहे. या नामसाधनेसाठी त्या व्यक्तीनं पहाटेची वेळ निवडलेली आहे. मी ब्रह्ममुहूर्तावर उठेन, व्यवस्थित स्नान करेन आणि मग विशिष्ट स्थळी विशिष्ट आसनावर बसून मी माझी नामसाधना सुरू करेल. अगदी आदर्शवत वाटावं असं हे साधनेचं रूप काही दिवस व्यवस्थित पार पडतं. मात्र शेवटी आपण हे विसरतो की आपण माणूस आहोत. आपल्या आजूबाजूला निरनिराळ्या इम्प्युरिटीज, अशुद्धी आहेत आणि त्या अशुद्धींचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आपल्यावरती परिणाम होतो. आपण जो श्वास घेतो तो देखील पूर्णतः शुद्ध नाही. आपलं अन्न देखील बाधित आहे. आपल्या मनामध्ये निर्माण होणारे विचार देखील विकारी आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या मनाची आदर्शवत व्यवस्था टिकून राहणं केवळ अशक्य आहे. अर्थात याला देखील सन्माननीय अपवाद असतीलही. मात्र इथे सर्वसामान्य माणसाचं आयुष्य जर पाहिलं तर प्रत्येक जीवाला पोटाचं खळगं भरण्यासाठी कमवायचं आहे. जर पोट भरलं असेल तर आपलं जीवनमान उंचावण्यासाठी अतिरिक्त पैसा हवा आहे. त्याच्यासाठी स्पर्धेमध्ये सहभागी होणं स्वाभाविक आहे. या सगळ्या बॅकग्राऊंडवर आपली नाती, आपलं मन, आपलं शरीर हे सगळं विपरीत अवस्थेमध्ये असताना साधनेसाठी मी जी आदर्शवत व्यवस्था किंवा जी फ्रेम मनामध्ये निर्माण केलेली आहे ती कशी काय साध्य होऊ शकेल?
जर हे आपल्या लक्षात आलं तर साधनेविषयी कुठलाही हट्ट न ठेवता जशी परिस्थिती असेल त्या परिस्थितीमध्ये नामाची दोरी मी सोडणार नाही असं जर त्या व्यक्तीनं ठरवलं तर कुठल्याही काळी, कुठल्याही स्थळी, कुठल्याही अवस्थेमध्ये आपली साधना होऊ शकते. या सगळ्याचा विचार करत असताना आपल्या मनामध्ये साधना या शब्दाला धरून जी एक विचित्र चौकट निर्माण झालेली आहे ती सोडणं किंवा ती पार करून जाणं अतिशय आवश्यक आहे. मात्र ही चौकट म्हणावी तेवढी सोपी नाही. तिच्यामध्ये अतिशय चिवटपणा आहे आणि तो आपणच आणलेला आहे. हा चिवटपणा उत्तरोत्तर वाढत चाललेला आहे. आपण अर्धवट काहीतरी वाचतो, अर्धवट काहीतरी समजून येतं, आपण कुणाचं तरी अर्धवट ऐकतो किंवा एखाद्या व्यक्तीला एखाद्या साधनेने जर फायदा झाला असेल तर तसा मलाही व्हावा या भावनेनं आपण एखादी गोष्ट करायला सुरू करतो आणि अर्ध्यामध्येच गळाठून जातो. इथे साधनेमध्ये खंड पडतो. याचं दुसरं कारण आपल्यासमोर येतं, ते म्हणजे एखादी गोष्ट करण्यासाठी आपल्यामध्ये असलेलं सातत्य आणि आपला स्वभाव हे न पाहताच आपण अंधपणे कुठलाही विचार न करता एखादी गोष्ट अचानक स्वीकारतो आणि तिच्यामागे धावायला लागतो. आपल्या आजूबाजूला अतिशय कठीण अशा साधना देखील आहेत. विशेषतः या कठीण साधनांचा जो मार्ग आहे त्याच्यामध्ये ही गल्लत होताना प्रामुख्यानं आपल्याला दिसून येते. जर मला प्रपंच आणि परमार्थ याच्यात संतुलन साधायचा असेल तर साधनेसंदर्भातली जी रिजिडिटी आहे, जो कठोरपणा आहे तो तर सोडावा लागेलच, मात्र प्रपंचाकडे पाहताना देखील थोडासा हळवा दृष्टिकोन ठेवावा लागेल. प्रपंच हा अध्यात्मातला अडथळा नाही, किंबहुना प्रपंचामध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमधून आपल्याला आध्यात्मिक उन्नत अवस्थेमध्ये जाण्यासाठी निरनिराळ्या संधी उपलब्ध होत असतात, मात्र त्या पाहण्याची दृष्टी आपल्याला असायला हवी. आता ही दृष्टी कशी निर्माण होईल त्याच्यासाठी एक छोटंसं उदाहरण पाहूयात. समजा एखाद्या मुलाला स्वयंपाक करायला आवडतोय. आपल्या हातानं नवनवीन पदार्थ तयार करून ते इतरांना खाऊ घालण्यामध्ये त्याला आनंद होतो आहे. त्या मुलाला आवडत असलेलं काम व्यवसायाची संधी म्हणून जर त्याच्या आयुष्यात आलं, तो जर शेफ झाला तर तो जे काम करतो आहे त्याच्यामध्ये तो त्याचं कौशल्य तर लावेलच, मात्र त्याचं चित्त, त्याचं आत्मिक समाधान देखील त्या प्रक्रियेमध्ये असणार आहे. आणि म्हणूनच त्या प्रक्रियेचा जो परिणाम आहे, म्हणजेच त्यानं बनवलेला एखादा अन्नपदार्थ जो असेल तो उत्तम तयार होण्याची शक्यता अधिक आहे. मात्र अशी परिस्थिती अपवादानेच एखाद्या जीवाला अनुभवायला येते. उर्वरित सगळ्याच माणसांच्या संदर्भामध्ये सर्वसाधारणपणे एक गोष्ट लक्षात येते, ते जे काम करत आहेत ते त्यांच्या मनाला तेवढंसं रुचलेलं नाही, मात्र त्यामधून मिळणारा जो मोबदला आहे जो पैसा आहे किंवा त्या कामामुळे मिळणारी जी प्रतिष्ठा आहे, जो मान आहे, त्याच्याकडे पाहून लोक दामटून काम करतात आणि इथेच गल्लत होते. माझ्या मनाविरुद्ध मी जर एखाद्या प्रक्रियेमध्ये सहभागी असेल तर तिथे माझ्याकडून कामचुकारपणा होणार आहे. जी गोष्ट माझ्या मनालाच रुचत नाही ती मी नीट कशी काय करू शकेन? अगदी साधा विचार आहे. मग आता अशा परिस्थितीमध्ये पुढे कसं जावं? तर आपण आपल्या पद्धतीनं एक प्रयत्न तर निश्चितपणे करू शकतो. जे काम मला आवडत नाही मात्र ते मला रोजीरोटी देत आहे, मला मानमरातब देत आहे आणि योग्य आयुष्य जगण्यासाठीच्या ज्या साधनांची मला आवश्यकता आहे ती साधनं जर पुरवत असेल तर ते काम मी माझ्या परीनं आवडून घेण्याचा प्रयत्न करू शकतो का, या गोष्टीवरती आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आपल्या आजूबाजूला वर्षानुवर्षे मन मारून काम करणारी माणसं आपण पाहतो आहोत. यामुळे ते जे काम करत आहेत त्याचं नुकसान तर होतच आहे, मात्र त्या व्यक्तीची आंतरिक शांतताही कायमची गमावली जाते आहे. अनेकदा मनाविरुद्ध एखादं काम करणाऱ्या व्यक्तीला जर आपण भेटलो तर सगळ्यात पहिल्यांदा ती व्यक्ती सहजपणे बोलून जाते, कामाच्या जागी फार टेन्शन आहे, खूप पॉलिटिक्स चालतं, लोकं चांगली नाहीत, वातावरण चांगलं नाही, मी स्विचिंगचा विचार करतो आहे. हे सगळं जरी सत्य असलं तरी एक क्षण थांबून आपण विचार करायला हवा, मुळात मी काम करतोच कशासाठी? याच उदाहरणासह आपल्याला आध्यात्मिक साधनेकडे देखील वळता येतं. सगळ्यात पहिल्यांदा जर आपण कुठलीही साधना करत असाल तर तिच्या बाबतीत आपल्या मनामध्ये सहज भाव निर्माण झाला आहे का या प्रश्नाचं उत्तर शोधावं. आपण करत असलेली साधना जर आपण तर्कटपणे, कर्मठपणे, हट्टीपणे करत असू तर निश्चितपणे एखाद्या दिवशी आपल्याला थकवा येऊन साधना बंद पडू शकते. मी करत असलेल्या साधनेच्या बाबतीमध्ये मी स्वतःशी प्रामाणिक असायला हवं. जर एखाद्या दिवशी काही कारणाने झाली नाही तर तिचा अपराधी भाव जर मनात येत असेल, निश्चितपणे या साधना करण्यामागे प्रचंड भीती आहे. परमेश्वराजवळ जात असताना जर आपल्याला भीती वाटत असेल तर अजूनही आपला अहंकार जागृत आहे. भगवंत माझ्यातच आहे ही साधनेची सगळ्यात परमोच्च अवस्था. तिथपर्यंत पोहोचत असताना ज्या छोट्या छोट्या टप्प्यांना आपल्याला पार करायचं आहे त्यातला सगळ्यात महत्त्वाचा पहिला टप्पा म्हणजे आपली साधना भयमुक्त असावी. या भयमुक्त साधनेमधूनच आपल्यामध्ये सहजभाव निर्माण होतो आणि हा सहजभाव एकदा निर्माण झाला की आपण काय साधना करतो आहोत हे सांगण्याचा मोह देखील आपोआप गळून पडतो. परमेश्वराचं अस्तित्व आपल्या हृदयामध्ये उत्पन्न व्हावं आणि ते आपल्याला चराचरामध्ये अनुभवायला यावं हे साधनेचं उद्दिष्ट आहे.
इथपर्यंत पोहोचण्यासाठी निरनिराळे मार्ग आखून दिलेले आहेत. मार्गावर चालत असताना सहज भाव असणं अतिशय आवश्यक आहे. मार्गावर चालत असताना जर कर्मठ भाव मनामध्ये निर्माण झाला तर तो मार्ग सहजपणे पार होत नाही आणि थकून साधक साधना मध्येच सोडून देतो, तिथे खंड पडतो. कोणतीही साधना करत असताना अंतिम उद्दिष्टावर आपलं लक्ष सातत्यानं असलं पाहिजे. ते उद्दिष्ट साध्य करत असताना निरनिराळे मार्ग अवलंबणं हे अतिशय नैसर्गिक आहे. मात्र त्या मार्गामध्ये जर आपण अडकून पडलो तर निश्चितपणे साधनेमध्ये खंड पडणार आहे आणि हा खंड पडण्यामध्ये कुठलंही बाह्य कारण कधीच कारणीभूत असत नाही. आपण प्रापंचिक सांसारिक जबाबदाऱ्या व्यवस्थितपणे पार पाडूनच अध्यात्माच्या अंतिम उद्दिष्टापर्यंत पोहोचू शकतो. आपल्या भूमीला दिव्य अशा ऋषींची परंपरा आहे. या ऋषी परंपरेकडे आपण जर क्षणभर पाहिलं तर लक्षात येईल की ऋषीपती पत्नी आपला प्रपंच सांभाळून आध्यात्मिक जीवनामध्ये सूर्या इतकं अढळ स्थान प्राप्त केलेले आहेत. प्रपंचामध्ये जर आपली दमछाक होत असेल तर क्षणभर या तेजस्वी ऋषी परंपरेकडे पाहून आपण ती ऊर्जा आपल्या आत साठवून घेतली पाहिजे आणि आपला मार्ग सातत्यानं चालत राहिलं पाहिजे. मंगलम या कार्यशाळेच्या निमित्तानं अशाच प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीनं आपला प्रपंच आणि परमार्थ याच्यामध्ये संतुलन कसं साधता येईल याविषयी आपण सखोल चर्चा करत आहोत. आपल्यालाही या सगळ्या गोष्टींची अनुभूती घ्यायची असेल, आपल्या आयुष्यामध्ये बदल घडत असताना साक्षीभावाने पाहायचं असेल तर मंगलम कार्यशाळा आपली वाट पाहते आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावरती आपण मंगलम कार्यशाळेसंदर्भात अधिक माहिती जाणून घेऊ शकता. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.